GAJRA MAL ANAJO MOGRYACHA तो मद्रासी वेणीले ते टाईपचा पोरा गजरा माल.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचे नाव आहे शैलेश भारू ब्लॉग. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन गाण्याचा अपडेट घेऊन आला आहे आणि गाण्याचे नाव आहे GAJRA MAL ANAJO MOGRYACHA. मित्रांनो, खूपच सुंदर सॉन्ग आहे. प्रोड्युसर आहे मंगेश बीज. तसेच मित्रांनो, स्टोरी डायरेक्शन केलेले आहे अनिल संभाले. तसेच मित्रांनो, लायब्ररी MD Mohankar sir. मित्रांनो, तसेच सिंगर आहे रोशन रावते, संजना रावते. तसेच मित्रांनो, म्युझिक मिक्स मास्टर RK king. तसेच मित्रांनो, मेन कलाकार आहे NITESH BUNDHE, Sanjana Mahale. तसेच मित्रांनो, शूट एडिटिंग जयेश खाडम JK. तसेच मित्रांनो, डान्स केलेला आहे मनीषा कंबेरा, मयूर कंबेरा. तसेच मित्रांनो, फेसल thanks Mangesh Bij, thanks Aniket Mahale, Ganpat Mahale, Mathura Mahale. मित्रांनो, त्याच्या यूट्यूब चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, खूपच सुंदर सॉन्ग आहे, ऐकायला आवडेल मित्रांनो. तसेच मित्रांनो, कमेंटमध्ये लिंक ठेवलेलं आहे.